आता येणार prajakta mali असं म्हणत कायम ती आपल्या भेटीला येते. सो आज पुन्हा एकदा प्राजक्ता आपल्या भेटीला आली आणि काहीतरी खास आहे, कारण की तिच्या हातात जी ट्रॉफी दिसते ती खूप खास आहे. काय आहे तूच सांगशील.
झी युवा तेजस्वी चेहरा हा पुरस्कार आज मला झी युवानी दिला आहे, त्याचा मला अत्यंतिक आनंद होतोय. अभिनयाव्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टींची दखल घेतली जाते, त्यातला हा पुरस्कार आहे आणि बरं वाटतं पुरस्कार मिळाला की आणखी बरं काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. सो येस.
येस, नक्कीच. आणि आजचा लुक खास आहे, कारण की कायम ती अगदी सुंदर दिसत असते. सो आज कसं जुळून आलंय आणि गळ्यातलं त्याच्यावरनं सुरुवाती.
<laughs> सो येस, साडी पण माझीच आहे आणि दागिने पण माझेच आहेत. <laughs> माझे अर्थात प्राजक्ता राज मराठी पारंपरिक साजचे आहेत. चिंचपेटी आज मी परिधान केली आहे आणि पहिल्यांदा मी आयुष्यात म्हणजे लॉन्च झाल्यानंतर ऑब्व्हियसली मराठी साड्यांवर मराठी अलंकार घालत होते, पण आज मी आता ही बनारसी आहे, त्यामुळे ही नॉन महाराष्ट्रीयन साडीवर मी आज मराठी अलंकार मी ट्रायआउट केलं आणि ते चांगलं दिसतंय असं मला बरेच जण म्हणाले, त्यामुळे मी म्हणू शकते इथे.
मराठी साडी.
सो येस, स्वतःची ज्वेलरी जेव्हा आपण घालतो स्वतःच्या ब्रँडची, तेव्हा एक वेगळाच आनंद असतो, तो आज मला होतोय.
आणि हातात तोडे सुद्धा आहेत, ते सुद्धा मोत्याचे आहेत. सो हे सगळं मॅचिंग सगळं हे आहे आणि अवॉर्डचं निमित्त खास होतं. सो जसं तू म्हणालीस की पाठीवरची थाप असते आणि पुढे काम उत्तम करायची, त्याच्यातून तुला ऊर्जा मिळत असेल. सो आता वर्ष सुरू झालंय, प्राजक्ता आम्हाला कशी आणि कुठे कुठे भेटणार आहे पुढे?
एक फिल्म पूर्ण झाली आहे शूट करून, त्याचं डबिंग वगैरे चालू आहे, पोस्ट प्रोडक्शनमध्ये आहे, ती लवकरच तुमच्या भेटीला येईल. प्राजक्ता राज ची सेकंड फेज ज्वेलरीची लवकरच तुमच्या भेटीला येईल, त्यावर ऑलरेडी काम चालू आहे आणि एका प्रोजेक्टवर काम सुरू आहे, त्याचं शूटिंग सुरू होईल, त्यामुळे I think हां एवढंच आहे, बाकी काही नाही. <laughs>
येस, नक्कीच. सो येस, अवॉर्ड मिळालेला आहे, तो घेऊन वर्ष सुरू करते. सो झी युवा सन्मान जेव्हा म्हटलं जातं तेव्हा तुझ्यासाठी एका वाक्यात जर त्याचा काही म्हणायचं असेल, त्याचा अर्थ सांगायचा असेल तर तो काय असेल?
जसं आता सर पण स्टेजवर म्हणाले की आपण एक यंग देश आहोत आणि एक यंग राज्य आहोत, कारण 63% ऑफ पॉप्युलेशन 65 एजच्या खाली आहे महाराष्ट्राची आणि भारताची पण तशीच अवस्था आहे. आपण खूप यंग कंट्री आहोत. सो इथल्या युवकांनी अधिकाधिक काम करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना एक दिशा देणं, त्यांना साक्षर करणं खूप गरजेचं आहे. आणि जी मंडळी कुठल्या ना कुठल्या त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये हे काम करतायत, त्यांचा जर सन्मान केला गेला तर त्यांना आपोआप त्यातून प्रोत्साहन मिळतं. हे इंटेन्शन त्यांचं आहे, जे मला प्रचंड आवडलं. आणि हा पुरस्कार चालू राहावा, कारण आपण आत्ता सध्या यंग आहोत आणि अजून पुढची एक 15-20 वर्ष ही स्थिती अशीच चालू राहणार आहे, त्यामुळे मला वाटतं या सन्मानांना फार मोलाचं स्थान आहे.
सो येस प्राजक्ता, तुला यासाठी पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. Thank you so much.
धन्यवाद.
Thanks.